अखेर राज्यातील सत्ता स्थापनेचा तिढा सुटला असून विधिमंडळाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड होताच महायुतीच्या वतीनं राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा प्रस्ताव पाठवण्यात आलाय. बहुमताचा कल पाहता राज्यपाल CP Radhakrishnan यांनी देखील महायुतीला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित केलंय. राज्यपालांची भेट झाल्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत महायुतीच्या वतीनं देखील सर्व नेते एकत्रित येत महायुतीतील तिन्ही पक्ष एकजूट असल्याचं दाखवण्यात आलंय. दरम्यान आता सत्ता स्थापनेचा तिढा सुटला असून आता मंत्रिपदाच्या वाटपावरून नाराजी नाट्य किती रंगतं हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.